राहुरी फॅक्टरीतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक नजीक मंगल कार्यालयाच्या पटांगणात काल सायंकाळी साईराज प्रतिष्ठान आयोजित दहीहंडी कार्यक्रमात राहुरी फॅक्टरीतील काही तरुणांनी पुणे येथील राजगुरुनगर येथून दहीहंडी फोडण्यासाठी आलेल्या पथकातील गोविंदांना मारहाण करण्यात आल्यानं राजगुरुनगर येथील गोविंदांनी दहीहंडी फोडणार नाही असा पावित्रा घेतला. या वर्षीच्या दहीहंडीला गालबोट लागल्यानं अनेकांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राजगुरुनगर येथील गोविंदांना आमदार कानडे यांनी दहीहंडी फोडण्याची विनंती केल्यानंतर अवघ्या पाच मिनिटात दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम उरकून घेण्यात आला. मात्र दहीहंडीचा कार्यक्रम उरकल्यानंतर काही तरुणांनी दहीहंडीतील गोविंदा पथकाच्या दिशेने दगडफेक केल्यानं बंदोबस्तात असलेल्या पोलिसांची चांगलीच धावपळ उडाली. याबाबत समजलेली माहिती अशी की, राहुरी फॅक्टरी येथील साईराज प्रतिष्ठान आयोजित दहीहंडीचा कार्यक्रम डॉक्टर तनपुरे कारखान्याच्या मंगल कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. दरवर्षीप्रमाणे साईराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात येतो. या वर्षीच्या दहीहंडीला गालबोट लागला आहे. या कार्यक्रमास आमदार लहू कानडे व त्यांचे समर्थक तसेच अन्य पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. डीजेवर डान्स सुरू असताना दहीहंडी बघण्यासाठी आलेले स्थानिक तरुण व पथकातील गोविंदा यांच्यात धक्काबुक्की झाली आणि काही क्षणात धक्काबुक्कीचे रूपांतर हाणामारीत झालं. यावेळी सर्वांची एकच पळापळ उडाली. पोलिसांनी मारहाण करणाऱ्या तरुणांना मैदानाबाहेर काढलं. याचवेळी राजगुरुनगर पुणे येथील पथकानं आम्ही तुमच्या विनंतीला मान देऊन लांबून आलो, परंतु येथे मात्र आमच्याच पथकातील गोविंदांना मारहाण केली जाते. येथे आल्यावर आम्हाला काहीच संरक्षण मिळत नाही, त्यामुळे या ठिकाणी आम्ही दहीहंडी फोडणार नाही असा पावित्रा राजगुरुनगर येथील गोविंदांनी घेतला. आमदार लहू कानडे यांनी राजगुरुनगर येथील गोविंदांना दहीहंडी फोडण्याची विनंती केली. आमदार कानडे यांच्या विनंतीला मान देऊन अवघ्या पाच मिनिटात दहीहंडी फोडण्यात आली. स्थानिक तरुण व गोविंदांमध्ये पुन्हा वाद होण्याची चिन्ह दिसताच बंदोबस्ताकरिता पोलिसांची कुमक वाढविण्यात आली. गोविंदा पथकास पोलीस बंदोबस्तात बाहेर काढण्यात आलं. पोलीस प्रशासन गोविंदा पथक मार्गस्थ होईपर्यंत तळ ठोकून होतं. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात कुठल्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली नाही. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.